हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी पूजा कशी केली आहे किंवा गु स्वामींचं गुरुपद कसे घेतले आहे हे व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. आणि तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. सर्वप्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेचं महत्त्व काय? तर गुरुपौर्णिमेचं गुरूंमुळे आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते, म्हणून गुरुपौर्णिमा साजरी करायची. त्यांच्यामुळे जीवनात आपल्याला यश यश आणि प्रगती होते. गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यात पौर्णिमेच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. यालाच व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण ती वेद व्यास यांचा कारण त्या दिवशी वेद व्या व्यास यांचा जन्म असतो. गुरुपौर्णिमा, गुरु म्हणजे कोण? तर गुरु हे वैयक्तिक आपले शिक्षक देखील असू शकतात किंवा तर म्हणजे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढे जाऊन जी प्रगती करतो त्यांना आपण गुरु असे म्हणतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक गुरूंची पूजा करतात आणि त्यांना आदर देतात. याच दिवशी तुमच्या राशी राशीनुसार काही उपाय करतात. आपल्या आयुष्यातील अडथळे नक्कीच दूर होतील म्हणून आपण काही उपाय करायचे. गुरुपौर्णिमेला मेष राशीच्या लोकांनी पिवळे कपडे परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करायची. गुरुपद घेणे म्हणजे काय? तर गुरुपद घेणे म्हणजे योग्य मार्गदर्शनासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी गुरूंकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन स्वीकारणे म्हणजे गुरुपद घेणे होय. तर गुरुपौर्णिमेला आपण गुरुपद घेतो कारण गुरूंच्या कृपेमुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजा करून गुरी गुरूंचा आशीर्वाद प्राप्त करून घेणे महत्त्वाचे आहे. यामुळे जीवनात यश आणि प्रगती होते.
कारण गुरु हा एक सल्लागार आहे. तो मनाचा जन्म आणि आत्म्याचा साक्षात्कार होण्यास मदत करतो. तो एक प्रेरणा आहे जो आपल्या शिष्याला आत्मा अध्यात्माविषयी मार्गदर्शन करतो. गुरु तो असतो जो आपल्याला खरे आध्यात्मिक ज्ञान देऊन सांसारिक दृष्टांपासून दूर करतो आणि खऱ्या भक्तीच्या मार्गावर आणतो आणि मोक्षाचा मार्ग प्रशस्त करतो. तर अशी होती गुरुपौर्णिमाविषयी माहिती. म्हणजे तुम्ही ज्यांना गुरु करणार किंवा का करायचं, तर गुरुपौर्णिमा साजरी का करायची किंवा गुरु म्हणजे काय, हे मी सगळी तुम्हाला आत्ता माहिती सांगितली. तर त्या दिवशी मी सकाळी उठून लवकर तुळशीला वगैरे पाणी वगैरे घालून दिवा वगैरे लावून उंबरठ्यावर हळदीचं लेपन वगैरे केलं. दरवाजावरती पौर्णिमा असल्यामुळं दरवाजावरती सुद्धा स्वास्तिक ओम शुभ लाभ लिहिलं. दरवाजांना कवड्याचं तोरण वगैरे बांधलं आणि पूर्ण अशी उंबरठ्याची पूजा केली, हळदीचं लेपन वगैरे केलं, रांगोळी वगैरे काढली. अशी पूजा रोज केली की घरात कसं प्रसन्न वातावरण राहतं आणि घरात निगेटिव्ह एनर्जी येतसुद्धा नाही. त्यामुळे रोज अशी पूजा करायची. त्यानंतर मी ओठ्याची म्हणजे आपल्या शेगडीची पण पूजा केली आहे. अन्नपूर्णा माता म्हणजे याच्यापासून आपल्याला आपण जेवण बनवतो तिथे पहिल्यांदा पूजा करून घेतली. रोज सकाळी थोडंसं का होईना हळदी कुंकू म्हणजे स्वच्छ पुसून घेऊन हळदी कुंकू वगैरे टाकून, गडबड असेल तर जास्त आपलं तसंच हळदी कुंकू वगैरे टाकून उदबत्ती ओवाळून मग स्वयंपाकाला त्याच्यावरती सुरुवात करायची. रोजची सुरुवात अशीच करायची, जेणेकरून स्वयंपाक करताना सुद्धा आपल्याला म्हणजे खूप चांगलं वाटतं, आळस वगैरे येत नाही. उठल्या उठल्या त्याच्याकडे बघितलंच की मग आपलं मन कसं प्रसन्न राहतं. आणि नंतर मी बाकीची सगळी पूजा करून घेतली. आता आज गुरुपौर्णिमा म्हणलं तर सगळं देवघरसुद्धा मी पूर्ण साफ करून घेतलं, झाडून वगैरे त्या तिथलं काढून वगैरे आणि पुसून वगैरे पण घेतलं ओल्या फडक्याने आणि मग देवपूजेला सुरुवात केली. आणि सगळे देव वगैरे मी घासून घेतले.
आणि कधी पण पहिल्यांदा पूजा करताना आपल्याला दिवा प प्रज्वलित करायचा असतो. दिव्याखाली थोडंसं तांदूळ ठेवून त्याच्यावरती हळद कुंकू टाकून मग दिवा ठेवायचा आणि दिव्याला पण हळद कुंकू लावून एक फूल वाहून त्याची पूजा करायची आणि मग बाकीचं बाकीची पूजा करायला सुरुवात करायची. तर मी देव वगैरे स्वच्छ धुवून वगैरे घेऊन धुवून ठेवले होते पितांबरीने घासून वगैरे, नंतर फक्त मांडणी केली. तर आज मलासुद्धा केंद्रात जाऊन गुरुपद घ्यायचं होतं, त्यामुळे खूप आज गडबड होती. तर पण मी आज पू म्हटलंच होतं की काही झालं तरी केंद्रात जाऊन गुरुपद घ्यायचंच, कारण मला गेल्या वर्षीसुद्धा गुरुपद घ्यायचं होतं, पण काही कारणामुळे मला ते गुरुपद घेता आलं नाही. तर ह्या वर्षी मी ठरवलंच होतं काही झालं तरी गुरुपद घ्यायला मी केंद्रातच जाणार आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली आणि मी केंद्रातसुद्धा जाऊन गुरुपद घेऊन आले. तुम्हाला नंतर पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मंगल कलशाची स्थापना कशी करायची, तर आपण एक कलश घ्यायचा, त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं, पाच टिप टिपके लावायचे आणि पाच रेषा ओढायच्या हळद कुंकवाचे पाच पाच, आणि कल त्या कलशामध्ये ताम कलश पूर्ण भरून पाणी घ्यायचं, हळद कुंकू टाकायचं, अक्षदा टाकायचे, एक फूल टाकायचं आणि एक सुपारी आणि एक नाणं, एक रुपयाचं नाणं. तर आज गुरुपौर्णिमा होती म्हणून मी पानं वगैरे ठेवले लावले होते, नाहीतर मी रोज पानं नाही लावत त्याला. आणि मंगल कलशाची स्थापना करताना आणि गजरा घातला होता, छान दिसतं गजरा घातल्यावर. आणि बाकीच्या देवांनासुद्धा स गजरेच आणले होते. असे मी आता फुलं वगैरे सगळे मांडून घेते, देवांना घालून घेते. आणि अशी मंगल कलशाची स्थापना करायची असते. मंगळवार शुक्रवार तुम्ही कधी पण मंगल कलशाची स्थापना करू शकता किंवा पौर्णिमेला. आणि दर पौर्णिमेला आपल्याला ते कलश स्थापन करताना ना खाल जे कलशाच्या खाली आपण तांदूळ ठेवतो किंवा अन्नपूर्णा मातेचं मातेच्या खाली जे तांदूळ असतं ते तांदूळ आपल्याला बदलायचं असतं दर पौर्णिमेला. नवीन तांदूळ ठेवायचं, त्याच्यावरती सुद्धा हळद कुंकू वगैरे टाकायचं.
तर आता खाली एक चौरंग हंतर ठेवला, त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरलं आणि दिवा प्रज्वलित करून घेतला. हळद कुंकू वगैरे टाकून दिव्याची सुद्धा पहिल्यांदा पूजा केली. आणि आता इथं स्वामींचा फोटो मी ठेवणार आहे. मी शक्यतो स्वामींचा फोटो वरती ठेवते, पण आज पौर्णिमा असल्यामुळं खाली ठेवला आहे स्वामींचा फोटो मी. आणि स्वामींना जे अत्यंत प्रिय असं हिना अत्तर आहे ते लावून घेतलं, गंध लावून घेतलं स्वामींना. नंतर चाफ्याचा हार घातला. बघा, चाफ्याचा सुगंध एवढा पसरला होता ना घरात, खूप छान वाटत होतं त्यावेळेस. आणि हार मी पाचच मिनिटात तो हार बनवला. माझ्याकडे सुट्टी फुलं होती, त्याचा हार बनवून लगेचच तिथल्या तिथं घालून दिला. आणि जे आपण स्वामींची सेवा करतो किंवा जे आपल्याकडे पुस्तक वगैरे आपण वाचतो त्याचीसुद्धा पूजा करायची, कारण ते गुरूंमुळेच आपल्याकडे ते पुस्तक आलेलं असतं. तर मी त्याचीसुद्धा पूजा केलेली आहे. आणि त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती म्हणून नैवेद्य वगैरे पूर्ण दाखवला. देवाला नैवेद्य दाखवताना आपल्याला त्याच्यावरती तुळशीचं पान हे ठेवायचंच आहे, कारण त्याशिवाय ते नैवेद्य देवाला मान्य होत नाही. तुळशीचं एखाद्या वेळेस नाही भेटलं तर ठीक आहे, चालू शकतं, पण शक्यतो तुळशीचं पान ठेवायचंच आहे. आणि अशी सगळी पूजा झाल्यावरती मग मी आरती वगैरे केली. त्या दिवशी गणपतीची आरती पहिल्यांदा केली आणि मग स्वामींची आरती केली.
आणि नंतर संध्याकाळी सगळ्या सेवा करून घेतल्या. गुरुपौर्णिमा होती म्हणून अकरा माळी जप केला स्वामींचा, अकरा वेळा तारक मंत्र म्हटले आणि स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय पठण केले. मला अख्खं पुस्तक वाचायचं होतं पण वेळ भेटला नाही तेवढा, त्यामुळे तीनच केले. म्हणजे पुढं परत दुसऱ्या दिवशी तीन असं करता येईल म्हणून तीनच अध्याय पठण केले. पूजा झाल्यावर बघा घरात खूप छान वातावरण तयार झालं होतं, कारण तो धुपाचा धूर नाही का तो सगळीकडे पसरला होता, त्याचा वास सुगंध घरामध्ये दरवळला होता, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि चाफ्याच्या फुलांचा सुद्धा वास घरात सगळीकडे पसरला होता, त्यामुळे खूपच छान वाटत होतं. आणि नंतर मी तर तो आज दिवस आला आणि मी केंद्रात जाऊन गुरुपद घेतलं. मला गेल्या वर्षीच गुरुपद घ्यायचं होतं पण काही कारणामुळे ते झा शक्य झालं नाही. तर ह्यावेळेस मी स्वामींना सांगितलंच होतं की मला गुरुपद घ्यायचंच आहे, काही पण करा तुम्ही. तर स्वामींनी ती माझी इच्छा पूर्ण केली. मी केंद्रात गेले आणि गुरुपद घेतलं. तेथे जो मंत्र सांगितला होता तो तो मंत्र मी तिथे जाऊन बोलले आणि स्वामींना मुजरा केला. तर असा होता माझा गुरुपौर्णिमेचा पूर्ण दिवस. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.